नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस असेल, अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. सध्या तरी नवीन नोंदणी प्रक्रिया, कागदपत्र अपलोड करण्याची प्रोसेस पूर्णपणे बंद झालेली आहे आणि आता याच्यामध्ये पुन्हा मुदतवाढ होण्याची शक्यता खूपच कमी आहे. सध्या ज्या विद्यार्थ्यांनी त्यांचे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेले आहेत, त्यांची स्क्रुटिनी एकोणतीस तारखेपर्यंत होणार आहे. आता कुणालाही फॉर्म अनलॉक करता येणार नाहीये किंवा नवीन नोंदणी करता येणार नाहीये आणि याच्यानंतरची पुढची कॅप प्रोसेस असणार आहे, याचं वेळापत्रक येत्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर आता पोर्टलवरती अजून तरी कॉलेज नोंदणी सुरू झाली नाहीये, म्हणजेच पोर्टलवरती कॉलेज नोंदणी येणं अपेक्षित होतं, कॉलेजची संख्या येणं अपेक्षित होतं, कॉलेजची लिस्ट येणं अपेक्षित होतं, परंतु हा डेटा एकदाच पोर्टलवरती अपलोड केली जाण्याची शक्यता आहे. याच आठवड्यामध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर या वेळापत्रकानुसार येणाऱ्या काही दिवसांमध्ये सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कॅन्डिडेट आहेत ज्यांनी बी एडचा फॉर्म भरलेला आहे, कॅप प्रोसेस अंतर्गत जो फॉर्म भरलेला आहे, तर यावर आधारित एक तात्पुरती मेरिट लिस्ट सर्वप्रथम प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर तुम्हाला सदरच्या मेरिट लिस्ट संदर्भात काय डाऊट असेल, फॉर्ममध्ये काय एडिट असेल, मेरिट लिस्टमध्ये काय जर काय चुकीची माहिती आली असेल त्या संदर्भात तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि त्यानंतर अंतिम मेरिट लिस्ट सुरू होईल. तर हे मागच्या वर्षीचं वेळापत्रक होतं. अंतिम मेरिट लिस्ट नंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म भरण्यासाठीची मुभा दिली जाते, कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होतो. कॉलेज ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्ही कॉलेजेस देता, त्यानंतर मेथड दिली जाते आणि त्यानंतर जो पहिला राऊंड आहे कॅप प्रोसेसचा तो सुरू होतो. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज अलॉट होतात. पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज मिळालं तर तुम्हाला कॉलेज घ्यावं लागतं, इतर कॉलेज मिळाले तर तुम्ही होल्डसाठी ठेवू शकता. आणि याच्यानंतर कॅप राऊंड दुसरा, कॅप राऊंड तिसरा आणि इन्स्टिट्यूट लेवल कॅप राऊंड अशा प्रकारचं शेड्यूल येत्या काही दिवसांमध्ये वेळापत्रक पी डी एफ फाईलमध्ये हे प्रसिद्ध होत असतं. तो अजून तरी असं शेड्यूल आले नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये हे वेळापत्रक प्रसिद्ध होईल आणि याप्रमाणे ही प्रोसेस फॉलो होणार आहे. अपेक्षित धरूया की याच आठवड्यामध्ये हे वेळापत्रक प्रसिद्ध होईल. संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. आता मला तरी वाटतंय की बी एड कॅप प्रोसेसच्या नोंदणीसाठी आता मुदतवाढ होणार नाहीये. आता खूपच विलंब झालेला आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत मात्र ज्यांनी फॉर्म लॉक केलेले आहेत, ज्यांची स्क्रुटिनी बाकी आहे ती मात्र होणार आहे. तर अशा प्रकारे शेड्यूल आल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. त्यामुळे बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.